छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. यंदाच्या सीझनमध्ये सर्वात मोठा बदल म्हणजेच महेश मांजरेकरांच्या जागी आता अभिनेता रितेश देशमुख हा शो होस्ट करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन येत्या 28 जुलैपासून सुरू होणार आहे. या नव्या सीझनमध्ये कोणते स्पर्धक पाहायला मिळणार याबाबत प्रेक्षकांमध्ये आता उत्सुकता निर्माण झाली आहे. कलर्स marathi वाहिनी किंवा बिग बॉस मराठीच्या मेकर्सकडून अधिकृत स्पर्धकांची अद्याप घोषणा करण्यात आलेली नाही, पण सध्या एक लोकप्रिय नाव सोशल मीडियावर मात्र चर्चेत आलंय. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर सहभागी होणार असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाबाबत अपडेट देणाऱ्या एका फॅन पेजवरून ही माहिती शेअर करण्यात आली आहे. ही लोकप्रिय व्यक्ती म्हणजे कोकण हार्टेड गर्ल या नावानं लोकप्रिय असणारी कोकण कन्या म्हणजे अर्थात ankita walawalkar आहे. अंकिता ही बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वामध्ये सहभागी होणार असल्याचं बोललं जातंय, पण याबाबत तिनं कलर्स marathi वाहिनीनं किंवा बिग बॉस मराठीनं अधिकृत माहिती दिलेली नाहीये. अंकिता नेहमीच चर्चेत असते, तिचे व्हिडिओ खूप व्हायरल होत असतात. अंकिताचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. सोशल मीडियावरील तिच्या प्रत्येक व्हिडिओचं चाहत्यांनी भरभरून कौतुक केलंय. अंकिताने कोकणातील बोलीभाषा, तिथलं घर, बाग, निसर्ग सौंदर्याचा वापर करून अनेक व्हिडिओ बनवत आपला मोठा चाहता वर्ग निर्माण केलाय, पण अनेकदा ती ट्रोलही झालीय. यासोबतच अभिनेता ओंकार भोजने बरोबर असलेल्या नात्यामुळे ती चर्चेत आली होती. ओंकार बरोबरचा तिचा फोटो सुद्धा व्हायरल झाला होता आणि त्यामुळेच त्या दोघांमध्ये काहीतरी शिस्त आहे अशा चर्चांना उधाण आलं होतं. आता बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये जर अंकिता तुम्हाला पाहायला मिळाली तर ते तुम्हाला आवडेल का? व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
तुम्हें थोड़ा तो चालाक होना चाहिए यार. सीधेपन से यहां दुनिया नहीं चलती. अपने हक के लिए, अपनी बातों के लिए आवाज नहीं उठाओगे तो मारे जाओगे. जिस दिन तुम खुद के लिए बोलना सीख जाओगे, यकीन मानो उस दिन जीना सीख जाओगे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.